विद्यार्थी मित्रांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यामधील महत्त्वपूर्ण टॉपिक इमारत बांधकाम हा टॉपिक आज आपण कव्हर करणार आहोत. यामध्ये जे छप्पर आहेत या टॉपिकवर आपण महत्त्वपूर्ण असे प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, नक्की तुम्हाला मदत होईल. तसेच स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक हे आपण चॅनलवर प्लेलिस्ट तयार केले आहे, त्यावर याआधीचे 8 ते 9 व्हिडिओ आपण ऑलरेडी अपलोड केले आहेत, ते देखील आपण बघून घ्या, तुम्हाला फायदा होईल. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, वॉल प्लेट व रिजची वरची बाजू यांमधील उभ्या अंतरास छपराचा डॅडॅश असे म्हणतात. The vertical distance between the wall plate and top of the ridge is called dash of the roof. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए, त्याला राईज असे म्हटले जाते. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 2, दोन छपरांचे उतार एकत्र मिळणाऱ्या ठिकाणी निर्माण होणाऱ्या 180 डिग्रीपेक्षा मोठ्या बाह्यकोनाच्या ठिकाणी निर्माण होणाऱ्या रिजला डॅडॅश असे म्हणतात. A ridge formed by the intersection of two sloped surfaces having an exterior angle greater than 180 degree is called. तर त्याला आपण हिप असे म्हणतो. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 3, छपराकडून येणारे वजन मोठ्या क्षेत्रफळावर पसरविण्यासाठी टाय बीमच्या खाली ठेवलेल्या दगडाला किंवा कॉन्क्रीट ब्लॉकला काय म्हणतात? A block of stone or a concrete provided under the end of tie beam to spread the load from the roof over a large area of bearing is called as. तर त्याला टेम्पलेट असे आपण म्हणतो. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 4, उतरत्या छपराच्या कॉमन राफ्टरला आधार देण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या लाकडी किंवा स्टीलच्या आडव्या मेंबरला काय म्हणतात? The horizontal member of wood or steel used to support the common rafter of a sloping roof are called. तर त्याला पर्लिन्स असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 5, उतरत्या छपरामध्ये रिजपासून इव्हेजपर्यंत असलेल्या लाकडी मॅचरला डॅडॅश असे म्हणतात. In a sloping roof the inclined wooden member laid from the ridges to eaves are known as. तर त्याला आपण कॉमन राफ्टर असे म्हणतो. तसेच लक्षात घ्या, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याकरिता जर आपणाला Question Bank पाहिजे असेल, कमी वेळात क्वालिटी क्वेश्चन जर आपणाला पाहिजे असेल तर आपल्याकडे 1500+ प्रश्न आहेत. प्राईज आहे 249. यामध्ये इंग्लिश प्लस मराठी लँग्वेजमध्ये तुम्हाला हे सगळं मटेरियल भेटून जाईल. तुमचा जो एक्झामचा सिलेबस आहे तो यामध्ये कव्हर केला आहे. नक्की परचेस करा, तुम्हाला फायदाच होईल. खूप साऱ्या विद्यार्थी मित्रांनी आतापर्यंत परचेस केला आहे. परचेस करण्याकरिता 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने इंग्लिश लँग्वेजमध्ये 8000+ प्रश्न आहेत. पाठीमागचं बॅनर आणि हे प्रश्न टोटली डिफरंट आहे. ज्यांना इंग्लिशमध्ये तयारी करायची तर दोन्ही तुम्ही Question Bank घेऊ शकतात. याची जी प्राईज आहे ती आहे 399 रुपये फक्त.
त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 6, कपल रूफ मीटर स्पॅनपर्यंत वापरले जाते. The couple roof is suitable for span up to. तर किती स्पॅनकरिता वापरले जाते? राईट आन्सर आहे 3.5 मीटर. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 7, कपल क्लोज रूफ डॅश मीटर स्पॅनपर्यंत वापरले जाते. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी 5 मीटर. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 8, lean to roof dash metre स्पॅनपर्यंत वापरतात. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए 2.4 मीटर. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 9, सामान्यतः 5 ते 9 मीटर स्पॅनपर्यंत वापरण्यात येणारा कैचीचा प्रकार dash. The type of truss commonly used for span varying from 5 to 9 meter is. Right answer आहे ऑप्शन क्रमांक B king post truss. Next question क्रमांक 10, किंग पोस्ट रूफ ट्रसमध्ये एक उभा खांब वापरलेला असतो. In a king post truss one vertical post is used. तर हे जे विधान आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए बरोबर. नेक्स्ट, क्वीन पोस्ट ट्रसमध्ये डॅश उभे खांब वापरतात. 2, 3, 4 की 6? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए 2 म्हणजेच 2 खांब वापरले जातात. Next, queen post roof truss dash metre स्पॅनमध्ये वापरण्यात येतो. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी 8 ते 12 metre queen post roof truss स्पॅनसाठी वापरण्यात येतो. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 13, किंग पोस्ट ट्रस व क्वीन पोस्ट ट्रस यांच्या एकत्रीकरणाने तयार झालेला प्रकार म्हणजे dash. The combination of king post truss and queen post truss is known as. Right answer आहे ऑप्शन क्रमांक सी मॅनसाई रूफ असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 14, उतरत्या छपराच्या बाबतीत पिच म्हणजे काय? The term pitch in connection with pitch roof is known as is defined as. Right answer आहे ऑप्शन क्रमांक बी आडव्या प्रतलाच्या तुलनेत छपराच्या बाजूंना दिलेला उतार. Inclination of the side of a roof to the horizontal plane हे विद्यार्थी मित्रांनो योग्य उदाहरण आहे. नेक्स्ट, उतरत्या छपराच्या बाबतीत गेबल म्हणजे काय? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी उतरत्या छपराच्या शेवटी भिंतीच्या वरच्या बाजूचा त्रिकोणी भाग. Triangular upper part of a wall formed at the end of a pitch roof, त्याला आपण गॅम्बल असे म्हणतो. नेक्स्ट.
तसेच विद्यार्थी मित्रांनो, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याकरिता चालू घडामोडी देखील आपण घेऊ शकतो. जून 2022 ते डिसेंबर 2023पर्यंतच्या चालू घडामोडी आहेत. मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे, त्यासोबत एक्सप्लेनेशन देखील या ठिकाणी दिलेलं आहे. अतिमहत्त्वाचे PDF देखील आपण तयार केले आहेत. आपल्या स्क्रीनवर डिटेल आहेत. प्राईज आहे 99 रुपीज. तसेच मराठी व्याकरणाची Question Bank आहे, ॲप्टिट्यूड Question Bank आहे, तसेच इंग्लिशची देखील Question Bank आपल्याकडे उपलब्ध आहे. तसेच आपण स्पेशल GK प्रश्न देखील घेऊ शकतात. 99 रुपीजमध्ये तुम्हाला 4200 मल्टिपल चॉईस क्वेश्चन भेटतील. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलं आहे, जेणेकरून रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. तसेच आजचा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.